नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. केंद्र सरकार किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या विविध पिकाला हमीभाव घोषित करीत असतो. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या धानाला केंद्र सरकारने साधारण धानाला तेवीसशे आणि अ दर्जाच्या धानासाठी तेवीसशे वीस रुपये असा हमीभाव घोषित केलेला होता. तर या हमीभावानुसार शेतकऱ्यांना इतरत्र कुठेही कमी किमतीमध्ये धान विकावं लागू नये, तर यासाठी केंद्र सरकारने विहित केलेल्या अटी शर्ती राहून राज्य सरकार धानाची खरेदी करत असतो. तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अतिवृष्टी, अवकाळी पाऊस व उत्पादनाचा वाढता खर्च लक्षात घेता शेतकऱ्याचा व विविध संघटनांचा धानासाठी एक प्रोत्साहनपर रक्कम शेतकऱ्यांना मिळावी यासाठी आक्रोश राहिला. हिवाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी धानाला बोनसची घोषणा केलेली होती. त्यानुसार महाराष्ट्राच्या अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागातर्फे धान्य पिकाला बोनसच्या संदर्भात एक जी आर निघालेला आहे. तर हा जी आर आपण सविस्तर पाहूया.
किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम चोवीस पंचवीसमध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरिता त्याच्या धान्य लागवडीखालील धा जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी रुपये वीस हजार याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग हा महाराष्ट्र सरकारचा जी आर आहे. तर हा जी आर निघाला दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. सविस्तर शासन निर्णय पाहू. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेल्या हमीभावाव्यतिरिक्त योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान विक्री केली की असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्याच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी रुपये वीस हजार याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी अदा करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. सदर रक्कम धान उत्पादक शेतकऱ्याच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावी. वरील अतिरिक्त प्रोत्साहनपर राशी केवळ पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमधील खरीप धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठीच लागू राहील. पुढे पाहूया. वरील प्रमाणे प्रोत्साहनपर राशी अदा करण्याकरिता खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अंदाजे रुपये एक हजार आठशे कोटी रुपये इतक्या अतिरिक्त खर्चास मान्यता देत आहे.
तर अशा नवीन नवीन योजनांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, धन्यवाद.